पत्नीबरोबर असलेल्या अनैतिक संबंधावरून पत्नीसह प्रियकराचा पतीकडून खून, पतीसह पाच जणांना पोलिसांकडून जेरबंद. पत्नीबरोबर अनैतिक संबंध असल्याच्या कारणावरून पतीने पत्नीसह तिच्या प्रियकराचा कुऱ्हाडीने मारून खून केल्याची घटना काल बुधवारी रोजी भर दुपारी बरूर येथील सलगरे वस्ती येथे घडली. या घटनेतील पतीसह पाच संशयित आरोपींना मंद्रुप पोलिसांकडून जेरबंद करण्यात आले असून या आरोपींना चार दिवसांची पोलीस कोठडी मिळालेली आहे. याबाबत मंद्रुप पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार बरूर आणि नांदणीच्या शिवेवर सलगरे वस्ती आहे. याच वस्तीत चनबसप्पा रेवप्पा सलगरे वय पस्तीस आणि पत्नी अनिता चनबसप्पा सलगरे वय एकोणतीस राहणार बरूर यांच्यासह शेतातच वस्ती करून वास्तव्यास होते. याच सलगरे वस्तीपासून काही अंतरावर नांदणी शिवारात नरोटे वस्ती आहे. येथे राहणारा अविवाहित तरुण श्रीकांत अनिल नरोटे वय बावीस राहणार याचा अनिताशी ओळख झाली. या ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले आणि पुढे दोघांमध्ये अनैतिक संबंध प्रस्थापित झाले. याची माहिती अनिताचा पती चनबसप्पा सलगरे याला मिळाली. दोघांनाही बरूर गावातील आणि दोन्ही वस्तीतील लोकांनी समजावून सांगितले होते. तीन मुली आणि एक मुलगा हे चारही मुले दहा वर्षाच्या आतील असल्याने पतीने बायकोच्या या चुकांकडे दुर्लक्ष केले होते. पण दोघांनी पुन्हा आपले संबंध चालूच ठेवल्याने पती चनबसप्पा हा दोघांवरही चिडून होता. बुधवारी दुपारच्या दरम्यान सलगरे वस्ती येथे श्रीकांत आल्याची माहिती मिळताच पती चनबसप्पा याने कुऱ्हाडीने पहिला बायकोच्या गळ्यावर आणि मानेवर मारून गंभीर जखमी केले आणि त्यानंतर त्याने आपला मोर्चा पत्नीचा प्रियकर श्रीकांत याच्याकडे वळवला आणि त्याच्याही मानेवर आणि गळ्यावर मारून त्यालाही गंभीर जखमी केले. दोघेही जागीच रक्ताच्या थारोळ्यात निश्चित पडल्याचे लक्षात आल्याने संशयित आरोपी पती चनबसप्पा हा तेथून पळून गेला. यातील मुख्य आरोपी पती चनबसप्पा सलगरे याला घटनेनंतर काही तासातच कर्नाटकच्या हद्दीत अटक केली, तर अन्य आरोपींना गावातून ताब्यात घेण्यात आले. आरोपींना न्यायालयासमोर उभे केले असता न्यायालयाने चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. सदर गुन्ह्याचा तपास सोलापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर हे करीत असून सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुल्ले, मंद्रुप पोलीस उपनिरीक्षक अमित कुमार करपे यांच्या नेतृत्वाखाली संदीप काशीद, दिनेश पवार, विशाल कर्नाळकर, संदीप काळे, राजकुमार जिरळ आदींच्या पथकाने आरोपींना अटक करण्यासाठी कामगिरी बजावलेली आहे. काल बुधवारी रात्री उशिरा मृत श्रीकांत यांचे वडील अनिल नरोटे यांच्या फिर्यादीवरून मंद्रुप पोलिसात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.